श्रोते हो, समाजामध्ये आपण बघतोय की प्रत्येक स्त्रीला वाटतं की माझा नवरा हा समजदार हवा, तो असावा. तसं प्रत्येक पुरुषाला सुद्धा वाटत असतंय की माझी बायको ही समंजस हवे. पण प्रत्यक्षात चित्र हे मात्र काही वेगळंच असतं. या धकाधकीच्या जीवनात महागाईचा वणवा पेटलेला आहे. इथं प्रत्येकाला कष्ट करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. म्हणूनच हल्ली प्रत्येक घरातली स्त्री ही घराबाहेर पडली. चार भिंतीच्या आत राहणारी उंबरा ओलांडून ती घराबाहेर पडली. श्रोते हो, याच्यामध्ये कित्येक महिलांनी स्वतःला सिद्ध सुद्धा केले आणि कित्येक महिला बाहेरच्या वातावरणात बिघडल्यात. श्रोते हो, चार पैसे मिळाले म्हणून संसाराला हातभार लागला, तिथं चार पैसे मिळायला लागलं म्हणून कित्येक जणी घरात तुझं माझं करायला लागल्यात. आणि श्रोते हो, कित्येक ठिकाणी घरातले पुरुष बायकोच्या पैशावर उर्बाब करायला लागलेत, तिच्या पैशावर हक्क गाजवायला लागलेत. श्रोते हो, आजही कित्येक घरात महिलांना फक्त कष्ट करायची माहीत आहे, पण तिच्या कष्टाच्या कमाईवर तिचाच हक्क नसतोय किंवा घरात तिचं काही चालत नाही. तिनं फक्त पैसा कमवायचा, व्यवहारात डोकं घालायचं नाही. असेही चित्र प्रत्येक ठिकाणी बघायला मिळतंय. घरातला करता पुरुष हा जर समजदार असेल तर प्रगतीच्या पथावर असेल, जबाबदारी निभावत असेल, स्वतः कमावत असेल, कुठलंही व्यसन नसेल, तर मग बायकांनी सुद्धा त्रागा न करता नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करण्याची तयारी ठेवावी. कारण व्यवहार हा एक हाती असेल तर तुमची प्रगती नक्की होणार असतं. श्रोते हो, पटते का बघा. आणि पुरुषांनी सुद्धा बायकांना घरकामासाठी मदत केली पाहिजे. तुमचा पुरुषी अहंकार हा थोडा नक्की बाजूला ठेवावाच लागेल. जर बायकोच्या पैशावर हक्क गाजवत असाल तर तिला समजून घेण्याचा प्रयत्न हा करावाच लागेल. श्रोते हो, घरात तिला स्वतःहून मदत करायला शिका, म्हणजे तिची चिडचिड होणार नाही. कारण संसाराची जबाबदारी खरं तर पुरुषांचीच आहे, पण हल्ली मात्र महागाईमुळे महिलांना संसारासाठी हातभार लावावा लागतोय. आणि तसे आता मुली उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे पुरुषांना नमून वागावं लागतंय. श्रोते हो, संसार हा दोघांचा आहे, कधी तू तर कधी मी असं म्हणत एकमेकांसमोर कमीपणा घ्यायला शिकलं पाहिजे. तुमच्यातला अहंकार एकदा गळून पडला तर संसार सुखाचा होईल, नाहीतर मात्र रोज भांड्याला भांडं लागणार आहे आणि रोज तमाशा होत राहणार आहे आणि लोकांपर्यंत त्याचा आवाज नक्की जाणार आहे. शेवटी हळूहळू नातेवाईकापर्यंत जातो, माहेरापर्यंत जातो, वकिलापर्यंत जातो, कोर्टापर्यंत जातो आणि शेवटी त्याचं रूपांतर घटस्फोटात होतं. म्हणून श्रोते हो, कमीपणा घेऊन जगणाऱ्याचं नाव हे मोठं होत असतं.
आणि अहंकारात जगणाऱ्यांचं एक ना एक दिवस कोळसा होत असतोय. बघा, पडतंय का?